वसमत विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासातील पहिली वसुमती मॅरेथॉन स्पर्धा सरत्या वर्षाचा निरोप घेताना आणि नवीन वर्षाचे स्वागत करताना आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान मार्फत आयोजित राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा दिनांक एकतीस डिसेंबर रोजी यशस्वीपणे संपन्न झाली.
महिलांसाठी या मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर पाच किलोमीटर ठेवले होते, तर पुरुषांसाठी दहा किलोमीटर अंतर ठेवण्यात आले होते. या स्पर्धेला हिरवे झेंडे माननीय माजी सहकार राज्यमंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी दाखवले. या प्रसंगी तहसीलदार शारदा दळवी मॅडम, पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि अन्य क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. बाहेर गावावरून आलेल्या स्पर्धकांची विशेष काळजी घेण्यात आली होती. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राजूभैया प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि अनेक विद्यालयातील शिक्षक वृंद अहोरात्र झटत होते. या स्पर्धेत महिला गटामध्ये प्रथम येण्याचा मान शेगाव जिल्हा बुलढाणाची प्रणाली शेगावकर, दुसरी येण्याचा मान परभणीची अश्विनी जाधव आणि तिसरी येण्याचा मान परभणीच्या ज्योती गवते यांना मिळाला आहे. पुरुषांमध्ये पहिला मान चाकूर जिल्हा लातूर येथील निवृत्ती गुडेवार, दुसरा नांदेडच्या गोविंद निमगडे आणि तिसरा जिल्हा यवतमाळ येथील रोहित कदम यांना मिळाला आहे. या स्पर्धेत दोनशे महिलांनी सहभाग नोंदवला तर सातशे पुरुषांनी आपला सहभाग नोंदविला होता. वसुमती मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्या लोकांचे सहकार्य लाभले त्यामध्ये स्वयंसेवक, राजूभैया प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, शिक्षक वृंद, पोलीस, नगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी, आरोग्य विभागातील डॉक्टर्स, कर्मचारी या सर्वांचे माननीय आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी आभार मानले. यावर्षी ही स्पर्धा राज्यस्तरावर आयोजित करण्यात आली होती. पुढील वर्षापासून ही स्पर्धा देश पातळीवर आयोजित करण्याचा मानस माननीय आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी व्यक्त केला आहे.
काय एकूणच आयोजनाचं हे होतं, औचित्य काय होतं आणि काय काय त्याच्या मागचं उद्दिष्ट?
आपण अ, वसुमती मॅरेथॉन नावाने ह्या स्पर्धा सुरू केल्यात. दरवर्षी अ, खेळाडूंना प्रोत्साहन भेटावं त्यासाठी आता ह्या मॅरेथॉन स्पर्धा सुरू केल्या आहेत. पुढच्या वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वनरक्षकच्या भरती असतील, पोलीस भरती असतील, त्यासाठी ग्रामीण भागातील मुलांना, शहरातील मुलांना संधी भेटावी, या मुलांना कुठेतरी तिथे त्यांचं व्यासपीठ भेटलं पाहिजे आणि मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून जी अ, शारीरिक क्षमता वाढते त्यासाठी आज अ, एक हजार तरुण पोरं जर माझ्या वसमत शहरामधून फिरता पळताना दिसले तर निश्चित त्याचं प्रोत्साहन घेऊन बाकीचे पण अ, मुलं आता रोडवर उतरतील आणि सकाळी कुठे व्यसनाच्या आहारी न लागता ते अ, अ, स्वतःचं शरीर कसण्यामध्ये अ, प्राधान्य देतील.
काय वगैरे आहे त्याच्यात?
बक्षीस जवळपास अठ्ठावीस बक्षीस आपण वेगवेगळे ठेवले आहेत. त्या सगळ्या मुलांना ज्यांनी पार्टिसिपेट झालेत त्यांना सगळ्यांना टी शर्ट उपलब्ध करून देण्याचं कामसुद्धा सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.